नमस्कार, मी शुभम साळुंके. मी जंक्शन इथे राहतो. मी 27 तारखेला, 27 मार्चला फ्लिपकार्ट इंस्टाग्रामवरून ऑनलाईन मोबाईल मागवलेला मी. तर त्यांनी अशी मागणी केली, मला सांगितलं की तुम्ही तुमची डिलिव्हरी फ्लिपकार्टद्वारे तुम्हाला मिळेल. मग त्यांनी आम्हाला 31 तारीख सांगितली की 31 मार्च रोजी तुम्हाला सोमवारी डिलिव्हरी पोहोचवेल बारामती. आम्ही त्यांना ट्रॅकिंग ID वगैरे मागितलं तर ते बोलले ID आमच्याकडे राहतो, तुम्हाला आम्ही सांगतो त्या टायमिंग तुम्ही या, डिलिव्हरी घ्या. आणि डिलिव्हरी अशी ठरलेली ओपन बॉक्स डिलिव्हरी होती. तुम्ही प्रोडक्ट बघा, प्रोडक्ट बघितल्यानंतर व्यवस्थित आहे की नाही असल्यानंतर कन्फर्मेशन झाल्यानंतर आम्हाला पेमेंट करा आणि तुमचं प्रोडक्ट घ्या. मग 31 तारखेला मला कॉल आला त्यांचा 12 साडेबारा वाजता की तुमची डिलिव्हरी 1-2 वाजेपर्यंत येईल, तर तुम्ही बारामतीत तिथे थांबा. मग मला साडेबारा 1च्या आसपास कॉल आला की डिलिव्हरी बॉय आलेला आहे. तर त्यांनी कॉन्फरन्स कॉलवरती मला डिलिव्हरी बॉय बरोबर बोलवलं. कॉल झाला आमचा आणि कुठे विचारलं तर मी सांगितलं त्यांना बारामती मध्ये विद्या कॉर्नर आहे ना, तिथे विजय मोबाईल्स मध्ये या म्हणा, त्यांना सांगितलं डिलिव्हरी बॉयला. तर तो आला. आल्यानंतर मग त्याने आम्हाला मोबाईल वगैरे ओपन करून दाखवला. मोबाईल ओपन करून दाखवल्यानंतर कन्फर्मेशन दिला आम्ही, मोबाईल चांगला वगैरे आहे, एकदम ओके आहे. मग त्या थर्ड पार्टीचा आम्हाला कॉल येत होता. आम्ही ज्याच्यावरून मागवला मोबाईल, इंस्टाग्रामवरून मागवलेला, त्यांचा कॉल येत होता की तुम्ही मोबाईल सर बघितला का, व्यवस्थित आहे का, व्यवस्थित असेल तर आम्हाला पेमेंट करा. मग आम्ही थांबवून 2 मिनिटं आम्हाला व्यवस्थित चेक करू द्या, चेक झाल्यानंतर तुम्हाला पेमेंट सोडतो. मग मोबाईल बघितल्यानंतर व्यवस्थित वाटल्यानंतर आम्हाला त्यांचा कंटिन्यू फोन येत होता, सर एवढा वेळ चालत नाही, तुम्ही मोबाईल समोर आहे तुमच्या, एक तर कॅन्सल करा नाही तर पेमेंट करा. मोबाईल नवीन होता, एकदम बॉक्स पॅक होता, मोबाईल व्यवस्थित असल्यामुळे आम्ही ओके कन्फर्मेशन दिलं आणि पेमेंट केलं त्यांना. पेमेंट वगैरे केल्यानंतर आम्ही डिलिव्हरी बॉयकडे गेलो, मोबाईल द्या म्हणला आमचा, पेमेंट वगैरे झालेलं. तर तो बोलला मला पेमेंटच झालं नाही तुमचं, मग आम्ही मोबाईल देऊ शकत नाही ना. तर मी बोललो पेमेंट केलेलं आहे ऑलरेडी, पेमेंट झालं, तुम्ही कन्फर्मेशन दिलं, मोबाईल ओपन वगैरे केला ना, सगळं बघून झाल्यानंतर कन्फर्मेशन दिल्यानंतर पेमेंट केलं. मग तो बोलला की मला तर पेमेंट आलेलं नाही, मला पेमेंट आल्याशिवाय मी काय तुम्हाला मोबाईल देऊ शकत नाही. मग तिथून पुढे आम्हाला समजलं की ह्याला पेमेंट करायचं होतं, आम्हाला ह्याच्याकडून ह्याच्या चुकीमुळे आम्ही पेमेंट थर्ड पार्टीला केलं. ते नंतर समजलं, कारण त्या डिलिव्हरी बॉयला तो थर्ड पार्टीवाला काय बोललेला की पुढचा व्यक्ती जो आहे त्याला आम्ही सांगितलेला आहे तो माझा फॅमिली फ्रेंड आहे, म्हणून तुम्ही त्याला कोणतीही प्राइस सांगू नका मोबाईलची, कितीचा आहे काय आहे, तो एक्सपेन्सिव्ह मोबाईल असल्यामुळे माझा फॅमिली फ्रेंड घेणार नाही, तुम्ही त्यांना एवढं सांगा की तुमच्यासाठी गिफ्ट आहे वगैरे. आणि ते पण काही मला बोललं नाही डिलिव्हरी बॉय, म्हणजे त्या दोघांचा प्लॅन होता किंवा काही मला याचं काही कल्पना नव्हती. आणि डिलिव्हरी बॉयच्या चुकीमुळे माझे 25,000 रुपये थर्ड पार्टीला गेले आणि डिलिव्हरी बॉय आता तो ऍक्सेप्ट करत नाही.
डिलिव्हरी बॉयने तुम्हाला सांगितलं का त्यांना 25,000 रुपये पाठवा?
डिलिव्हरी बॉयने आम्हाला सांगितलं, हा ह्या नंबरवरती 25,000 रुपये तुम्ही पाठवा त्यांना. आणि पैसे पाठवल्यानंतर तो बोलला, आम्ही म्हणलं मोबाईल द्या, तर तो बोलला मला पेमेंटच झालं नाही फुल, आणि पेमेंट झालं नाही मग मोबाईल कसे देऊ? मग आम्ही सांगितलं ना, तुम्ही तर नंबर दिला त्या नंबरवरती पेमेंट केलं आम्ही, मग तरी पण कसं काय नाही झालं? तर ते बोललं की आमच्या QR वरती पेमेंट करायचं. मग आम्ही म्हणलो तुम्ही QR वगैरे काय दिला नाही तुमचा, मग कसं काय पेमेंट करायचं होतं? मग ते म्हणले ह्याच्यावरती केल्याशिवाय आम्ही तुम्हाला काही मोबाईल देणार नाही, असं झालं होतं. पण फ्लिपकार्टची SOP असे सांगते की त्यांच्या नियम टर्म्स कंडिशन मध्ये मोबाईलचं कॅश ऑन डिलिव्हरी ऑप्शनला जर प्रोडक्ट आलं असेल ना कोणतं पण, त्यांना अगोदर पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर ते कोणतंही प्रोडक्ट असेल ते ओपन करून दाखवतात आणि कन्फर्मेशन मिळाल्यानंतर तुम्हाला ते प्रोडक्ट देतात. आणि जरी ते प्रोडक्ट बाय डिफॉल्ट खराब असेल तर ते प्रोडक्ट रिटर्न कॅन्सलेशनचं ऑप्शन नंतर येतं आणि कॅन्सल केल्यानंतर ते पिकअप करायला दुसरा माणूस येतो आणि ते पिकअप झाल्यानंतर ते पेमेंट केलं रिटर्न येतं, अशी त्यांची SOP आहे. तर तसं त्यांनी काही सांगितलं नाही, अगोदर पेमेंट घेऊनच बॉक्स ओपन करायला पाहिजे होता. त्यांनी बॉक्स ओपन केल्यानंतर कन्फर्मेशन आम्हाला दिलं मोबाईल चांगला आहे म्हणून आम्ही मोबाईल ओपन करून पूर्ण दाखवला, सगळं दाखवलं, मोबाईल ओपन करून दाखवला, आतमधला आम्ही बॅटरी हेल्थ वगैरे चेक केली, मोबाईल ओरिजिनलच आहे की किंवा सेकंड हँड आहे.
मोबाईल ओपन करून दाखवला. काय काय दाखवलं?
तरी माझी अशी नम्र विनंती आहे की जी माझी फसवणूक माझ्यासोबत झाली ती फसवणूक इतर दुसऱ्या कोणासोबत होऊ नये म्हणून बारामती पोलिसांनी ह्याची दखल घेऊन त्या डिलिव्हरी बॉयचे बँक डिटेल्स, त्याचे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री आणि क्रेडिट कार्डची जी हिस्ट्री आहे ना ते एकदा तपासून कॉल रेकॉर्डिंग वगैरे त्या थर्ड पार्टीचे आणि त्या डिलिव्हरी बॉयचे जे काय झाले असतील ह्याची तपासणी घेऊन हा फ्रॉड इतर दुसऱ्या कोणाबरोबर होऊ नये ह्याची काळजी घ्यावी व तो डिलिव्हरी बॉय ह्याच्यात खरं सामील असेल तर त्याला योग्य ती कारवाई, त्याच्यावर योग्य ती कारवाई करून त्याला शिक्षा देऊन माझ्या बाबतीत जे झाले दुसऱ्या बाबतीत होऊ नये व कलम 420, 318, 319 ह्याच्या अन्वये त्याच्यावरती योग्य कारवाई होण्यात यावी व माझे पैसे मला मिळण्यात यावे अशी माझी बारामती पोलीस स्टेशनला नम्र विनंती. धन्यवाद.